बोल अनुभवाच्या या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा विषय आपला नाही आहे, म्हणजे दिव्यांगांच्या बाबतीत दिव्यांगांची कोणती माहिती वगैरे नाही आहे. पण जोपर्यंत दिव्यांगांच्यावरती येत नाही तोपर्यंत गप बसणारा मी नाही आहे, म्हणजे तितकी सहनशीलता माझ्यात तरी नाही आहे बाबा. कारण आज आमच्या बापावरती बोललं गेलं आहे, आज आमच्या आईवरती बोललं गेलं आहे, आज आमच्या बहिणीवरती बोललं गेलं आहे, त्याच्यामुळे मी तरी नाही बसू शकत गप्प. आणि माझं जर सांगणं असेल, माझी तर विनंती असेल की कुठं पण असू दे किंवा काहीही असू दे, तर व्यक्त झालं पाहिजे किंवा आपला आवाज उचलला पाहिजे, आपला आवाज आहे हे दाखवलं गेलं पाहिजे. सगळ्यांना माझी विनंती आहे. कारण हे असं जे काय आता बेताल वक्तव्य होतं आहे किंवा बेताल जे काही कृत्या होत्या आहेत, तर त्या कृत्या कदापि आपल्या महाराष्ट्रामध्ये सहन केल्या जाणार नाहीत. कारण आपला महाराष्ट्र आपला पुरोगामी विचारांचा महाराष्ट्र आहे आणि पुरोगामी विचारामध्ये या साऱ्या गोष्टी अशा होऊ शकत नाहीत किंवा झाल्या नसल्या पाहिजेत. हो, तुम्ही समजला ते खरं आहे, कारण तुम्ही डिस्क्रिप्शन बघितलं असाल, टायटल बघितलं असेल, त्यातून समजलं असेल मी आज बोलतोय बबनरावजी लोणीकरजी यांच्याबद्दल. राव म्हणा की म्हणावं की नाही म्हणावं, जी म्हणावं की नाही म्हणावं, हा माझ्या मनामध्ये प्रश्न येतोय. कारण काय या माणसाबद्दल बोलावं, एवढं प्रदीर्घ काळ जे काही हे करतात, हे सत्ता करतायत, सत्ता गाजवतायत किंवा जे काय प्रशासनामध्ये काम करतायत हे, आणि त्यांच्याकडून हे असं वक्तव्य यावं, हे खरंच शक्य आहे का? किंवा खरंच हे खरी गोष्ट करते की स्वप्नात आहे, हे मला हेच समजत नाही आहे. मग ते काय बोलले काय नाही बोलले या बाबतीत मला जायचंच नाही आहे, पण ते जे बोलले ते खरंच काय होतं बोलणं, म्हणजे किती प्रवृत्ती, विचार करण्याची प्रवृत्ती किती बेकार असावी किंवा किती चुकीची असावी हे यांच्याकडून समजतं. आणि बरं बोलले ते बोलले, बाकीचे टीका होत आहेत, म्हणजे विरोधी पक्ष असतील किंवा न्यूज चॅनल्स असतील, मीडिया रिपोर्टर्स असतील किंवा त्यांच्याच पक्षातील लोक त्यांना चुकीचं बोललं किंवा काय झालं असं बोलतायत, तरीसुद्धा ते माफी मागत नाहीत. बरं माफी मागतात ते मागतात, कशी मागतात माफी? मी 1000 वेळा शेतकऱ्यांची माफी मागेन जर माझ्याकडून चूक घडली असेल तर, असं मग बोलतात. आणि मग वर काय बोलतात की हो आम्ही देतोच, परत आणि एकदा बोलतात आम्ही देतोच म्हणून. म्हणजे अरे काय ही भाषा, म्हणजे तुमच्यामुळे आम्ही जिवंत आहोत का? सांगा ना, तुमच्यामुळे आम्ही जिवंत आहोत का? का तुमच्यामुळे आम्ही आता हे जे काय आमचं चारित्र्य झाकलं जातं हे तुमच्यामुळे आहे का? खरंच आहे का तसं? म्हणजे तुमच्यामुळे जर असेल तर मग 2014च्या आधी आम्ही नागडेच फिरत होतो, किंवा 2014च्या आधी आम्हाला चप्पलच घालायला मिळत नव्हती, तर आमच्या हातात मोबाईलच नव्हता, किंवा आम्हाला खायला पण मिळत नव्हतं, आम्ही उपाशी होतो का किंवा उपाशी मरत होतो का? अशी किती लोकसंख्या कमी झाली होती 2014च्या आधी आणि 2014 नंतर किती लोकसंख्या वाढली? म्हणजे भाजप केंद्रामध्ये सत्तेमध्ये आल्यानंतरच सगळे हे गोष्टी घडतायत का? किंवा जनतेला काय मिळतात का? जनता स्वाभिमानाने जगते हे 2014 नंतरच का? त्याच्या आधी काही नव्हती का जगत? किंवा जे 1947पासून भारत स्वतंत्र झाला त्यावेळेपासून सगळे नागडेच फिरत होतं का? किंवा कोणाला काही मिळतच नव्हतं किंवा त्यांच्या शेतात काही पिकतच नव्हतं का? कारण मोदीजी ज्यावेळेपासून 6,000 द्यायला सुरू झाले त्यावेळेपासून शेतकऱ्याची शेती पिकू लागली किंवा शेतकरी शेतात पिकवू लागला असं म्हणतायत. बाप तुमचा पिकवू लागला, बाप तुमचा पिकवू शकतोय. आणि हे जे काही महाराष्ट्रामध्ये जे काही लाडक्या बहिणीला, म्हणजे आमच्या आईला किंवा आमच्या बहिणीला किंवा आमच्या पत्नीला हे जे काही 1,500 रुपये दिले जातात त्याच्यामुळे आमच्या घरात जेवण शिजतं का?
मग दुसरीकडे तुम्ही गॅसचा दर वाढवला आहे, इलेक्ट्रिसिटी बिल वाढवलं आहे. पहिला 2014च्या आधी 3 महिन्यातून एकदा इलेक्ट्रिसिटी बिल येत होतं, मग ते का बंद केलं तुम्ही? गॅसचा दर 250-300 रुपये होता गॅसचा दर, पेट्रोल 50, 40-50 रुपये होता, तो आता डबल करून ठेवला, मग तो पैसा कुठे गेला? किंवा ते कोणाकडून घेताय पैसे तुम्ही? का सगळंच फुकट देताय का शेतकऱ्याला? आणि काय देताय हो तुम्ही नेमकं काय देताय? महिन्याचे 500 रुपये पंतप्रधान ह्याच्यातून येतात, म्हणजे दररोजचे झाले किती? 15 काय 20 रुपये सुद्धा होत नाहीत ते, 16-17 रुपये होतात. 16-17 रुपयात तुमच्या घरात तुम्ही जगू शकता का हो? मग तुम्हाला ते 2.5 लाखाची काय गरज आहे? तुम्हाला जो काही आमदारकीचा पगार मिळतो तो त्या पगाराची काय गरज आहे तुम्हाला? मग 6-6 वेळा निवडणुकीला राहण्याची काय गरज होती तुम्हाला? आमदारांना या जे काही आत्ता आमदार आहेत किंवा जे काही 2.5 लाख रुपये पगार घेतात, मग पगार घ्यायची काय गरज नाही. जे काय तुमच्या बापाला पगार, जे काय बापाला तुमच्या मोदीजी 500 रुपये देतात, कारण तुम्हीच म्हणताय, बबनरावच म्हणतायत की माझा बाप पण shetkari आणि मी सुद्धा सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. सर्वसामान्य कार्यकर्ता हे शब्द बोलू शकत नाही किंवा सर्वसामान्य कार्यकर्त्याचे हे विचारच असू शकत नाहीत. आणि जर त्याचा बाप सर, तुमचा बाप जर shetkari असता तर तुमचे हे भाष्य झालं नसतं, कारण बापाचे कष्ट तुम्ही पाहिले असते किंवा बापाने केलेलं कष्ट पाहिलं असतं. आमचा बाप shetkari आहे, सकाळी उजाडलेलं त्याला समजत नाही आणि रात्री दिवस संध्याकाळ झालेली समजत नाही. तो दिवसभर रानात राबतो, शेतात राबतो, मातीतून सोनं पिकवतो आणि मग त्याच्या घरात भाकरी शिजते. तो स्वाभिमानाने जगतोय, तुमच्या लाचारीवर जगत नाही, तुमच्या 500 रुपयावरती जगत नाही आहे तो. महिन्याला 500 रुपये देताय ना, आव काय आणताय की तुमच्या जीवावरच आम्ही जगलोय किंवा तुम्ही आहात म्हणूनच आमच्या पायात चपला मिळत आहेत, तुम्ही आहात म्हणूनच तुमच्यामुळेच आम्हाला मोबाईल मिळतोय आणि त्याच्यावरूनच आम्ही तुम्हाला टीका करतोय. तर असं नाही आहे. हे विचार सगळे काढले गेले पाहिजे तुमच्याकडून. बरं, माफी थोडं तरी मनात कृतज्ञता असायला हवी होती, थोडं तरी वाईट वाटायला हवं होतं तुमच्या मनाला. एवढं वाईट आपण बोललोय आणि ते पण एकांतात बोललो नाही आहे, तर हजारोंच्या जनतेसमोर बोललोय. मला त्यांनाही प्रश्न विचारायचा आहे, तुमच्यासमोर ज्यावेळेला ते बोलत होते त्याला तुमचं रक्त सळसळ नाही का? तुम्हाला वाईट वाटलं नाही का? तुमच्या बापाबद्दल, तुमच्या आईबद्दल, तुमच्या बहिणीबद्दल बोलताना तुम्हाला वाईट वाटलं नाही का? तुम्हाला राग आला नाही का? राग आला नाही का तुम्हाला? आणि त्यांना उलट उत्तर द्यावं असं विचारावं असं वाटलं नाही का उलट त्यांना की बाबा हे काय बोलताय तुम्ही म्हणून? तर आम्ही तुमचे समर्थक आहोत म्हणून तुमच्या आम्ही मिंदे ठरत नाही किंवा तुम्ही जे काय बोलाल त्याला सगळ्याला दाद देईल आणि टाळ्या वाजवेन असं होऊ शकत नाही. आमचाही स्वाभिमान काहीतरी आहे. तर काय सगळेच तिथं स्वाभिमान विकून बसले होते? कशामुळे हे होतंय सगळं असं? म्हणजे इतकं घाण घाण बोलतोय तो आणि त्याच्याच पक्षातील लोक म्हणतायत की आम्ही त्यांना समज देऊ वगैरे वगैरे असं बोलतायत, समज देऊ, खाजगीत समज देऊ वगैरे. अहो समज कोणाला दिली जाते हे तरी सांगा आम्हाला. समज लहान मुलाला दिली जाते, जो समजून घेऊ शकतो, ज्याला समजून घ्यायचं असतं त्याला समज दिली जाते. जो झोपेचं नाटक केलेलं असतो त्याला झोपेतून उठवू शकत नाही, जो खरा झोपला त्याला आपण उठवू शकतो. झोपेचं नाटक करण्याला किती जरी उठवलं तर तो उठणारच नाही आहे.
आणि यांचं हेच दिसतंय बबनरावांचं, कारण का की याच्या आधी खूप चुका केलेल्या आहेत त्यांनी, खूप काय काय बोललेलं आहे त्यांनी, पण त्या चुकातून सुधारतील हे ते बबनराव कुठले? म्हणजे एक छोटी चूक केली, त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा मोठी चूक, त्याच्यापेक्षा मोठी चूक, हे चूक करतच चाललेले आहेत. आणि यांना समज देऊन काहीच नाही होणार. यांना खरं तर दिलं पाहिजे प्रशासन, यांना शासन दिलं पाहिजे, यांना काहीतरी कारवाई झाली पाहिजे यांच्यावरती. मला एक देवेंद्र फडणवीस जी यांना विचारायचं आहे, देवेंद्र फडणवीस जी असतील किंवा प्रत्येक पक्षाच्या प्रमुख नेत्यांना किंवा प्रमुख अध्यक्ष असतील कोणालाही त्यांना विचारायचं आहे की तुमच्या पक्षामध्ये जे काही शिस्तभंग करतात तर त्या शिस्तभंग करणाऱ्यावर कारवाई काय केली जाते हे तुम्ही सांगा. फडणवीसजींनी पण सांगावं किंवा बावनकुळेजींनी पण सांगावं किंवा एकनाथजी शिंदे असतील, अजित पवारजी असतील राष्ट्रवादीचे, किंवा राज ठाकरेजी असतील किंवा उद्धव ठाकरेजी असतील, शरद पवारजी असतील, या सगळ्यांनी सांगावं मला की तुमच्या पक्षातील एखाद्या कार्यकर्त्याने शिस्तभंग केली तर तुम्ही काय कारवाई करता त्याच्यावरती, त्याला समज देऊन सोडून देता का, हे सांगितलं पाहिजे. हे इतक्या ह्याच्यावरती बोलतायत. 2014च्या आधी आम्ही काय करतच नव्हतो का? आमचा बाप काय करतच नव्हता का? अहो तुम्ही किती जणांचं मन दुखवलं, फक्त त्या 4-5 मुलांसाठी तुम्ही पूर्ण शेतकरी समाजाला नावं ठेवलेत, संपूर्ण माता समाजाला म्हणजे आई समाजाला नावं ठेवलं तुम्ही. बहीण असेल त्या बहिणी, तुमचीही घरात बहीण असेल, तुमची बहीण लाडक्या बहिणीचा योजनेचा फायदा घेत असेल किंवा लाडक्या बहिणीचे पैसे येत असतील त्याच्यावर, बरं असू दे, तर आम्ही कधी कुठला शेतकरी तुमच्याकडे 500 रुपये मागायला आला होता? मोदीजींच्याकडे कधी गेला होता? तुम्ही म्हणताय की आम्ही देतोय तुम्हाला किंवा आम्ही वेगवेगळ्या योजनांमधून तुम्हाला जगवतोय म्हणताय तुम्ही. कुठला शेतकरी 500 रुपये तुमच्याकडे मागायला आला होता हे सांगितलं पाहिजे पहिला. कुठली बहीण किंवा कुठली आई किंवा कुठली पत्नी ही तुमच्याकडे जे काय आता मुख्यमंत्री आहेत किंवा मागील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेंच्याकडे लाडक्या बहिणीसाठी आम्हाला 1,500 रुपये द्या म्हणून पेन्शन मागायला आली होती, कोणी कुठली बहीण आली होती किंवा कोण आलं होतं हे तरी तुम्ही सांगून द्यावं. उगाचच काहीतरी आपलं अशिक्षित असल्यासारखं किंवा नौका असल्यासारखं किंवा काही अभ्यास नसल्यासारखं काहीही बोलायचं नसतं. उगाचच काहीही बोलावं आणि पटावं ते, इतकं पण असं असू नये. खरं तर खूप वाईट बोलला आहात. खरं तर माफी मागताना सुद्धा तुमच्या चेहऱ्यावरती जे एखाद्याला एक्सप्रेस होता येत नाही किंवा एक्सप्रेशन दाखवता येत नाही कबूल आहे. म्हणजे चेहऱ्यावरती आता मला वाईट वाटलंय किंवा मला आनंद झाला हे मला चेहऱ्यावरती दाखवता येत नाही कबूल आहे, पण तुमच्या बोलण्यातून तर ते समजायला पाहिजे होतं. तुम्ही ज्या पद्धतीने माफी मागत होता तर ते मगरुरीची भाषा होती, खरं तर खरंच मगरुरीची भाषा होती ती. आणि तुम्ही बोलताय की नाही मला कोणीच हे करायची नाही गरज नाही आणि मी काय चुकीचं वागलेलं नाही, मी बाकीच्यांसारखं जेलमध्ये जाऊन आलो नाही, हे भाषा कुठली आली तुमची? अहो जेलमध्ये जायला काय बोलायचं असेल तर जेलमध्ये जावं लागतं का? जेलची शिक्षा बघूनच यावी लागते का जर बोलायचं असेल तर? हे कुठलं काय नेमकं? हे असं नाही आहे, शक्य नाही आहे हे. आणि तुमच्या जीवावरती तुम्हाला वाटत असेल तुम्ही जे काय 500 रुपये देताय किंवा 1,500 रुपये देताय त्याच्यावरती आम्ही जिवंत आहोत किंवा आम्ही चप्पल बूट घालू शकतोय किंवा आम्ही कपडे घालू शकतोय असं जर वाटत असेल तर तुम्हाला एक सांगू इच्छितो, तुमचा बाप तुम्ही शेतकरी आहे म्हणताय तर तो तुम्ही ते आमदारकीचा पगार जो आहे तर तो थांबवावा. आमदारकीचा जे काही तुम्हाला पगार मिळतो तर तो थांबवावा आणि तुमच्या बापाला जी काही पेन्शन येते त्यावर तुम्ही फक्त 5 दिवस जगून दाखवा. 5 दिवस अशा कुठं आहे मला सांगा. मला एक सांगा, आमदारकीला 2.5 लाख रुपये पगार, बरं 2.5 लाख रुपये पगार झाल्या झाल्या 5 वर्षात कुठल्या शासनामध्ये किंवा कुठल्या शासकीय नोकरीमध्ये नोकरी केल्यानंतर 5 वर्ष नोकरी केल्यानंतर कुणाला पेन्शन आयुष्यभरासाठी चालू होते, असं कुठलं प्रशासन आहे का मला ते सांगा. ते आहे आपल्या आमदारकी असेल किंवा खासदारकी, म्हणजे 5 वर्ष फक्त आमदारकी म्हणून गाजवली, आमदार म्हणून निवडून आलो किंवा एक दिवस जरी आमदार म्हणून निवडून आलो तरी सुद्धा पेन्शन चालू होते आयुष्यभरासाठी, मरेपर्यंत पेन्शन चालू. बरं मरेपर्यंत पेन्शन चालू झाली झाली ती झाली, जवळपास 50,000 रुपये पेन्शन येते महिन्याला, म्हणजे दररोजचा जवळपास 1000 ते 1,500 रुपये मिळतात. 1,500 रुपयाच्या वरती 1,600 रुपये काहीतरी मिळतात दररोजचे. ते झालं ते झालं. परत समजा आकस्मिक निधन झालं तर त्याचे पण भरपाई, नुकसान भरपाई मिळते. पर त्याच्यानंतर आणि त्यांच्या पत्नीला सुद्धा पेन्शन चालू होते, अर्धी पेन्शन म्हणजे जवळपास 25,000 पेन्शन चालू होते. मग कुठलं असं प्रशासन आहे जे किंवा कुठलं असं कंपनी आहे जिथं फक्त 5 वर्ष काम केल्यानंतर किंवा एक दिवस जरी काम केला तरी आपल्याला पेन्शन चालू होते, ते तुम्हाला मिळते. आणि तुम्ही म्हणताय की आम्हाला जास्त मिळतंय, म्हणजे शेतकऱ्याला मिळते, शेतकऱ्याची पोरं आगाऊ झालेली आहेत किंवा शेतकऱ्याची पोरांना कामं नाही आहेत, बहिणींना पैसे मिळत आहेत, लाडक्या बहिणी असतील, आया असतील, त्यांच्या पैसे मिळतात त्यांना. मग तुम्हाला काय होतंय, तुम्ही काय कष्ट करताय असे? तुमच्याकडे ही संपत्ती जी काही गोळा होतीये तर ती कुठून झाली गोळा? तुमच्याकडे जे काही बंगले, एकापेक्षा जास्त बंगले, जिथे जाल तिथं तुमचं घर असतं, तिथं तुम्हाला राहायला सोय असते, तुम्हाला फिरायचं असेल तर तुम्हाला 4 चाकी तुमच्या दारात, एक नाही 2-2 3-3 4 चाक्या तुमच्या दारात. तुमची पोरं सुद्धा साधं टू व्हीलरवरून कधी फिरलेलं, ST तर सोडा दूरची गोष्ट आहे, पण टू व्हीलरवर फिरलेलं कधी आम्ही पाहिलं नाही. तुमची पोरं सुद्धा मोठमोठ्या 25-25 लाखाच्या गाड्यांमधून फिरतात. तुम्हाला साधं वर्षातून तुम्हाला स्ट्रेस आला किंवा तुम्हाला थोडं टेन्शन आलं तर तुम्ही लगेच सुट्ट्या एन्जॉय करा, तुम्ही परदेशात वाऱ्या करता. त्या विमानाचं तिकीट कोण काढतं, त्या विमानाचं तिकीट कुणाकडून घेतलं जातं? सरकारवरच बोजा येतो. आणि सरकारला पैसे कोण देतं? आम्ही टॅक्स भरतो, आम्ही GST भरतो, आम्ही जे काय आहे तर ते देतो, तर त्यातूनच तुमचा खर्च काढला जातो, तुम्हाला त्यातूनच पैसे मिळतात. आणि तरीसुद्धा तुम्ही म्हणताय की आम्ही तुम्हाला दिलं जास्त. अहो काय देताय तुम्ही? उलटं जर अभ्यास करायला बसलं ना, कोण कोणाला काय देतं याचा जर अभ्यास करायला बसलं तर सगळ्यात जास्त किंवा तुम्ही काहीच देत नाही, तुम्ही 1%ही देत नाही तितकं shetkari देतोय. किंवा बाकीचे जे काही आम्ही साधे एक पार्लेजी चॉकलेट विकत जरी घ्यायला गेलो तरी सुद्धा आम्ही तिथं तुम्हाला GST असेल किंवा टॅक्स असेल तर ते पे करतो. साधं रोडवरती चालायचं किंवा गाडी फिरवायची असेल तरी सुद्धा आम्ही टॅक्स भरतो, गाडी खरेदी करायची असेल तरी सुद्धा टॅक्स भरतो. पण तुमचा टॅक्स कुठून जातो? तुम्ही जी काही चारचाकी खरेदी करता, तुम्ही जे काही घरे खरेदी करता, तुम्हाला लाईट तुम्हाला येतं, ते सगळं तुमचं जे काय असेल तर ते सरकार भरतं. आणि सरकारकडे पैसा येतो कुठून तर तो शेतकऱ्याकडून येतो. जर तुम्ही पैसे कमवताना तुमच्याकडे कंपन्या आहेत, तुमचे पेट्रोल पंप्स आहेत, तुमचे कार्यालय आहेत, तुमच्या जे काही कंपन्या वेगवेगळ्या आहेत, तुमच्या परदेशात उद्योग आहेत, बरं तुम्ही पैसे कमवता, तुमच्याकडे पैसे कमवणारे आहेत, पण पैसे खाऊन पोट भरता येत नाही बबनरावजी, पैसे खाऊन पोट भरता येत नाही. पोट भरायसाठी अन्नधान्यच लागतं आणि ते अन्नधान्य हे जमिनीमध्ये टाकून, म्हणजे जमिनीमध्ये बिया टाकून हे पिकवतो किंवा त्याला उगवतो, त्याला जगवतो, हे shetkari जगवतो, shetkari पिकवतो. म्हणून तुम्ही 4 घास पोटात संध्याकाळी, दररोज संध्याकाळी असेल सकाळी असेल पोट भरून खाताय तुम्ही, आणि तुम्ही त्यालाच नाव ठेवताय किंवा त्यालाच उद्देशून बोलताय, हे साफ चुकीचं आहे.
कारण असा एकमेव घटक असेल आपल्या महाराष्ट्रामध्ये, असा एकमेव घटक असेल जो कोणाच्याही मिंद्यात नाही आहे, कोणाच्याही, तुमच्या सरकारच्या तर खूप दूरची गोष्ट आहे, पण कोणाच्याही मिंद्यात नाही आहे. तो स्वतःच्या स्वावलंबावर स्वाभिमानाने जगवतो, तो स्वतःच्या जमिनीत कष्ट करतो, राबतो, रक्ताचं पाणी करतो आणि तो त्याचं कुटुंब असेल, त्याचे आई वडील असतील, त्याची पत्नी असेल, त्याची मुलं असेल तर तो जगवतोय. तुमच्यासारखं नाही करत तो, तुमच्यासारखं सरकारच्या जीवावरती सगळं नाही करत. सरकार तुमचे पोरं सुद्धा शिकतात, ते सुद्धा सरकारच्या जीवावरती शिकतात. तुमचे आई वडील जगतात किंवा फिरतात इकडे तिकडे सगळीकडे फिरतात आई वडील, तुम्ही सुद्धा तुमच्या बायका पोरं तुमची जी काही फिरतात, मौज मजा करतात, तर ते सगळं सगळं सरकारच्या जीवावर करतात. पण असा एकमेव घटक आहे जो शेतकरी आहे, तो स्वतःच्या जीवावरती जगतो किंवा स्वतःच्या जीवावरती, स्वतःच्या मनगटीच्या धमकेवर, ताकदीवरती तो त्याचं कुटुंब जगवतो. तो तुमच्यासारखं नाही अनाथ आश्रमात ते आई वडिलांना नेऊन सोडत. एवढं मात्र गोष्ट लक्षात घ्या. खूप चुकीचं वक्तव्य केला होता, खूप चुकीचं वक्तव्य केले. आणि याला शासन फडणवीसजींना जाता जाता मला फडणवीसजींना सांगायचं आहे की फक्त तुम्ही समज देऊन नाही बघणार, कारण समज कुणाला दिली जाते, मी मगाशी बोलल्याप्रमाणे ज्याला समजतं किंवा ज्याला समजून घ्यायचं असतं त्याला समज दिली जाते. या व्यक्तीला काय समज देणार आहात तुम्ही? ती व्यक्ती बोलले त्याला दिलगिरी सुद्धा व्यक्त करत नाही ती व्यक्ती, त्याला काय समज देणार आहात? खरं तर तुम्ही प्रशासन दिलं पाहिजे, त्यांना शासन दिलं पाहिजे. कारण जर फडणवीसजींना माझं विचारणं आहे की जर हीच गोष्ट किंवा हेच वाक्य किंवा हेच शब्द जर एखाद्या विरोधी पक्षातील, विरोधी पार्टीतील जरी सुद्धा एखादा व्यक्ती किंवा एखादा नेता किंवा एखादा आमदार जर बोलला असता तर तुमचं प्रतिक्रिया काय असती? तुम्ही सरळ राजीनामा मागितला असता, त्याला प्रशासनात काम करायची त्याची लायकी नाही म्हणून सांगितलं असता, किंवा तो आमच्यासोबत बसू शकत नाही किंवा आम्ही त्याच्यासोबत बसू शकत नाही, आम्ही त्याच्यासोबत किंवा त्याच्यासोबत या चार भिंतीत बसू शकत नाही म्हणला असता. तुम्हीच नाही, तुमचे जे काही पक्षातील कार्यकर्ते असतील, नेते असतील, ते सगळे बोलले असते. मग आता यांना बसायची पण हे नाही आहे, पात्रता नाही आहे त्यांची, त्याच्यामुळे त्यांच्याकडून राजीनामा घेतला पाहिजे. तुम्ही राजीनामा घेतला पाहिजे, त्यांच्यावरती कडक कारवाई केली पाहिजे. फक्त समज देऊन ऐकणारे असते तरी असे वक्तव्य आले नसते. बरं, एखादा शब्द चुकीचा आहे ना, ठीक आहे ना, एवढं वाक्य, वाक्यावर वाक्य, तुमचे कपडे काढतात का, ते अन्न खाल्लेलं पण काढतात, ते पायात घातलेलं पण काढतात, मोबाईल वापरलेला पण काढतात, अन्य काय अजून अजून काय काय काढणार आहेत कोणाला माहिती, आया बहिणींचं सुद्धा आमच्या काढतात ते. त्याच्यामुळे फडणवीसजी आपण मुख्यमंत्री आहात, आपण काय व्यक्ती स्वातंत्र्य आपल्याला माहीत आहे किंवा व्यक्ती स्वातंत्र्य कितपत व्यक्त व्हावं हेही आपल्याला माहीत आहे, आणि ते कितपत खालच्या पातळीवरती किंवा कितपत वरच्या पातळीवरती बोलावं याची समज सगळ्यांना आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये. आणि तुम्ही प्रथम नागरिक आहात, याच्या प्रथम नागरिक असलेल्या जबाबदारीने तुम्ही जर बाकी दुसऱ्या व्यक्तीने काहीतरी केलं असतं तर त्याच्यावरती पोलीस कंप्लेंट केली असती, त्याच्यावरती शासन लावलं असतं किंवा त्याच्यावरती कारवाई केली असती. तशीच कारवाई या बबनरावजींवर करावी आणि त्यांची आमदारकी रद्द केली गेली जावी हीच एक विनंती. कारण शेतकऱ्यांचं मन दुखवलेली आहेत. शेतकरी कुणाच्या सरकारच्या सुद्धा मिंद्यात नाही आहे. एक मात्र गोष्ट लक्षात घ्या, अजून एकदा सांगतोय, सरकारच्या सुद्धा मिंद्यात नाही आहे किंवा कोणाच्याच मिंद्यात नाही आहे, तो स्वतःच्या स्वाभिमानाने जगतोय. तरी सुद्धा तुम्ही काही देत नसताना जर असं बोलत असाल तर की दिल्यावर काय करणार आहात तुम्ही? जर दिलं नसताना इतकं बोलताय तर दिल्यावर काय करणार आहात तुम्ही? हाही प्रश्न आहे आमचा तुम्हाला सगळ्यांनाच. 288 आमदार असतील किंवा बाकीचे जे काय असतील तर ते सगळ्यांनाच माझा प्रश्न आहे की विरोधी पक्षातले असतील किंवा सत्ताधारी पक्षातले असतील, सगळ्यांना माझा प्रश्न आहे हा की तुम्ही देत नाही आहात तर इतकं बोलताय, तर दिल्यावर काय बोलणार आहात तुम्ही? दिल्यावर कितपत बोलणार आहात तुम्ही?
त्याच्यामुळे खरंच विचार व्हावा आणि असे वक्तव्य तुम्ही जोपर्यंत फडणवीसजी जोपर्यंत तुम्ही शासन देत नाही किंवा जोपर्यंत तुम्ही त्याच्यावरती कारवाई करत नाही, समज देऊन थांबायला, समज देऊन थांबणाऱ्या गोष्टी नाही आहेत अशा. आता ह्या एक आमदारांची धाडस झालेलं आहे, हे इतकं इतकं वाईट बोलणं, जर तुम्ही त्यांच्यावरती कारवाई करणार नाही किंवा तुम्ही त्यांना प्रशासन करणार नाही तर अजून दुसरे आमदार तयार होतील, दुसरे लोक तयार होतील आणि तीही बोलायला चालू करतील. कारण त्यांनाही माहिती पडेल, त्यांनाही वाटेल की आपण काही जरी बोललो तरी आपला म्हणजे जे काय आपले वरिष्ठ आहेत तर ते वरिष्ठ आपल्यावरती कारवाई करत नाहीत किंवा दोन चार शब्द बोलून गप्प होतात. जर यांच्यावरती कारवाई झाली तर बाकीच्यांच्यावरही वचक बसेल, ही मात्र गोष्ट लक्षात घ्या. आणि वचक बसण्यासारखं केलं गेलं पाहिजे, कारण असं परत व परत जे काय वक्तव्य आहे तर ते परत वक्तव्य आलं नसलं पाहिजे. जे काय बोलणं हे म्हणजे ना आड ना बुड असलं जे काय बोलणं येतं तर ते बोलणं आलं नसलं पाहिजे. यातून तुमची भावना कळते, यातून तुम्हाला काय म्हणायचं ते कळतं, यातून तुमचे विचार कळतात. त्याच्यामुळे हे जे काय असं आहे हे विचार बदलले गेले पाहिजे आणि ते विचार बदलण्यासाठी फडणवीसजी आपल्याला विनंती करतो की त्यांना जे काही प्रशासन असेल, जे काही शासन असेल तर ते शासन दिलं पाहिजे आणि त्यांच्यावरती योग्य ती कारवाई केली गेली पाहिजे, हीच एक विनंती करतो. आणि सगळ्यांना आता आपले जे काही दिव्यांग मित्रमैत्रीण आहेत, ज्यांना ज्यांना वाटतं की बबनरावजींनी चुकीचं वक्तव्य केलं आहे किंवा बरोबर वक्तव्य केलं आहे, त्यांनी प्रत्येकाने कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. तुमचे जे काही मनात आहे तर ते व्यक्त व्हा, कारण जोपर्यंत आपण व्यक्त होणार नाही तोपर्यंत या सरकारला किंवा या जे काही प्रशासनामध्ये काम करणाऱ्यांना जाग येणार नाही आणि यांचं हे बेताल जे काही वागणं आहे तर ते वागणं असंच हुकुमशाहीसारखं चालू राहील. त्याच्यामुळे ही हुकुमशाही जर थांबवायची असेल, हे जे काही आपल्याला दुखवणाऱ्या ज्या काही गोष्टी होत आहेत तर त्या दुखवणाऱ्या गोष्टी जर होण्यापासून थांबवायच्या असतील किंवा आता शेतकऱ्यापर्यंत आलं ते दिव्यांगांपर्यंत यायला वेळ लागणार नाही, त्याच्यामुळे दिव्यांगांपर्यंत येऊ नये असं वाटत असेल तर तुम्ही नक्की आपणही प्रयत्न केला गेला पाहिजे, आपल्याकडूनही प्रयत्न केला पाहिजे, एवढीच एक विनंती करतो. आणि कमेंट बॉक्समध्ये जितक्या कमेंट्स करता येतील तेवढ्या कमेंट्स करा, एक कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.